न्यू एज्युकेशन पॉलिसी, नवीन शैक्षणिक धोरणाने तीन भाषेचं सूत्र दिलेलं आहे. हे तीन भाषेचं सूत्र आपण स्वीकारलेलं आहे की ज्यावेळेस एनईपी ट्वेंटी ट्वेंटी आला त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं. उद्धव ठाकरेजींच्या सरकारने याच्यावर अभ्यास करून नीती ठरवण्याकरता एक कमिटी तयार केली. त्या कमिटीचे अध्यक्ष माशेलकर साहेब होते. त्याच्यामध्ये डॉक्टर मुणगेकर, सुखदेव थोरात यांच्यासारखी प्रमुख मंडळी होती. अठरा लोक होती. या सगळ्यांनी एक रिपोर्ट तयार केला आणि तो रिपोर्ट दोन हजार एकवीस साली उद्धवजींच्या सरकारला दिला. दोन हजार एकवीस साली उद्धवजीच्या सरकारने तो स्वीकारला आणि तो स्वीकारल्यानंतर त्याच्यावर पुढची कारवाई झाली. हाच तो रिपोर्ट आहे की ज्या रिपोर्टमध्ये तीन भाषा सूत्र सांगितलेलं आहे आणि या रिपोर्टमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मरा आम्ही तर सगळ्या भाषा अलाव केल्या, पण या रिपोर्टमध्ये अतिशय क्लिअर कट सांगितलंय की मराठीसोबत इंग्रजी आणि हिंदी सक्तीची करा.